लहान विचार संशयाला जन्म देतात आणि मोठे विचार समाधानाला. जर तुम्ही ऐकायला शिकलात तर सहन करायला शिकाल आणि जर तुम्ही सहन करायला शिकलात तर तुम्ही जगायला शिकाल. श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदमय जावो. आज पहाटे 5 वाजल्यापासून सँडविचची तयारी चालू होती, कारण school मध्ये शेवटचा दिवस होता आणि school मध्ये सेलिब्रेशन करायचं होतं, तर त्यासाठी ब्रेड sandwich बनवून न्यायचे होतं. तर त्यासाठी मी एका साईडला कुकर लावलं होतं. तर कुकरमध्ये साधारण मी अर्धा किलोच्या वरती बीटरूट आणि अर्धा किलोच्या 1-2 आलू जसे की बटाटे मी शिजवायला ठेवलेले होते आणि एका साईडला अर्धा किलो काकडी कट करून ठेवली, कांदा कट केला, शिमला मिरची या सगळ्या गोष्टी मी तयारी करायला ठेवली, कारण तोपर्यंत बटाटे आणि बीटरूट शिजून जाईल. आणि मग नंतर मी sandwich बनवायला घेतलेलं. तर sandwich बनवायच्या वेळेस मी जो काही टोमॅटो सॉस होता तर त्यामध्येच मी थोडीशी लाल मिरची मिक्स केली होती, म्हणजे थोडंसं तिखटपणा आणि आंबटपणा पण त्यामध्ये त्या सॉसमध्ये जाणवेल म्हणून मग थोडंसं मध्ये हिरवी मिरची किंवा हिरवं तिखट टाकायच्या ऐवजी मी हिरवी चटणी टाकायच्या ऐवजी मी थोडीशी त्याच्यामध्ये लाल मिरच पावडर मिक्स केलेली होती, म्हणजे तिखटपणा पण त्याच्यात येईल. आणि मी त्या ब्रेडवरती सगळ्यात पहिलं काय केलं होतं, पहिला थर हा कांद्याचा दिला होता, कारण कांदा काय होता कच्चा होता आणि टोमॅटो कच्चं खाल्लं तरी चालतं, बटाटे, बीटरूट, काकडी या गोष्टी आपण शिजवून घेतलेल्या होत्या. काकडी शिजवलेली नव्हती, बीटरूट आणि बटाटे शिजलेले होते, म्हणून मी त्याचा लेयर हा मध्ये दिलेला होता. आणि ज्या कच्च्या भाज्या होत्या जसं की कांदा आणि शिमला मिरची हे कच्चं होतं, तर मी काय केलं सगळ्यात खाली कांदा आणि सगळ्यात वरच्या ब्रेडच्या खाली मी शिमला मिरचीचा लेयर दिलेला होता. म्हणजे कसं की ब्रेड आपण दोन्ही साईडनी भाजणार होतो, तर त्यामुळे काय होईल की कांदा पण आपला छान त्या वाफेवरती त्याच्यावरती छान शिजला जाईल. आणि सँडविचला आपण पलटी केलं ना त्याच्यानंतर मग दुसरी साईड येते, तर दुसऱ्या साईडला आपलं शिमला मिरची राहील, तर शिमला मिरची पण आपली चांगली व्यवस्थित त्या sandwich मेकरमध्ये शिजल्या जाईल. तोपर्यंत मी sandwich मेकरला बटर लावून घेतलेलं आणि तोपर्यंत आपलं ते बटरही व्यवस्थित गरम होईल. इथे आपलं छान एकदम व्यवस्थित सँडविचचा लेअर पण दिसतं आणि त्याच्यावरती मी एक चीजची स्लाईस टाकलेली, चीजच्या स्लाईस भेटतात तर त्या डायरेक्ट टाकलेल्या आणि बरोबर मी त्या सँडविचच्या मेकरला दोन्ही पण साईडला मी थोडंसं बटर लावून घेतलेलं, म्हणजे ते ब्रेडला लागेल आणि व्यवस्थित भाजल्या जाईल. आणि शक्यतो हे कमी गॅसवरतीच करायचं, ओव्हनचीही वापरायची गरज नाही. आणि कमी गॅसवरती दोन्ही साईडला व्यवस्थित भाजून घ्यायचं. तोपर्यंत आपलं पहिलं sandwich तयार होईपर्यंत आपले दुसऱ्या sandwich आपण तोपर्यंत तयारी करून ठेवायची, म्हणजे वेळेचेही इथे सदुपयोग होतो आणि पटापट गोष्टी होतात. कारण सगळ्या गोष्टी मी इथे तयारी पहिलीच करून घेतलेली होती, त्याच्यामुळे या गोष्टी पटापट व्हायला वेळ लागणार नाही. आणि तरी पण नाही नाही म्हणता याला साधारण मला हे sandwich बनवायला सकाळी मला 7:30 वाजलेले आणि बस पण त्याला घ्यायला येणार होते आणि हे सगळे sandwich दुपारी 1 वाजता खायचे होते, त्याच्यामुळे ते sandwich खराब होतील की काय, किंवा ते ब्रेड त्याचे काय म्हणतात सॉफ्ट होईल, कडकपणा राहणार नाही असं वाटायचं. म्हणून मग मी काय केलं होतं नंतर की प्रत्येक एक एक सँडविचला मी जो फॉईल पेपर असतो ना तो फॉईल पेपर घेतलेला आणि वेगवेगळं मी त्या फॉईल पेपरनी पॅक केलं, म्हणजे मग ते काय होईल की sandwich सेपरेट सेपरेट राहतील आणि ते व्यवस्थित गरम राहतील, खराब होणार नाही या दृष्टीने मी ते फॉईल पेपरमध्ये पॅक केलेले होते. आणि ते 1 वाजेपर्यंत एवढे व्यवस्थित राहिलेले, कारण खूप मी सॉफ्टपणा ठेवलेलाच नव्हता, कडक केलेले, कडक असल्यामुळे मग ते आणि गरम गरम लगेच नाही भरले, जरा वेळ मी त्याला थंड करू दिलं, म्हणजे त्याची एक वाफ जाऊ दिली, थोडा वेळ त्याला वरतीच ठेवलं ताटामध्ये आणि त्याच्यानंतर मग मी त्याला फॉईलमध्ये पॅक केलं होतं. आणि बरोबर मग मी साधारण 7:30च्या दरम्यान त्याला पॅक करून डब्यात भरून ठेवलेले. एवढा वेळ मला साधारण 7:30 वाजेपर्यंत मला हे काम गेलेलं. आणि Sandwich भरण्यासाठी मग मला 2 डबे यूज करावे लागले आणि ते school बॅगमध्ये न्यायचे होते, तर मग 2 डबे लागले, कारण स्टीलचा असा आपला पिठाचा जसा डब्बा असतो तसा डब्बा जर त्याला घेऊन जा म्हटलं तर तो बोलला नाही म्हणे, मी नाही नेणार. तर मग त्याच्यामध्ये जसं की आपला पोळ्यांचा डब्बा असतो त्या पोळ्यांच्या डब्यामध्ये sandwich सगळे दिलेले. आणि त्याच्यानंतर मग आपली नंतरची रुटीन चालू झालेली. छानपैकी आपली देवपूजाही झालेली होती. आणि मग नंतर मी संकल्प केला आणि अक्षु झोपलेली होती, त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांचं प्रकट दिनाची 11 दिवस जी काही सेवा करायची होती तर त्याचा संकल्प केला. आणि मग लगेच नंतर त्यानंतर जी काही मला सेवा रुजू करायची होती स्वामींचरणी, ती सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण केली. आणि त्यानंतर माझे आपले डेली रुटीनमध्ये जे मी श्रीसूक्त घेते ते श्रीसूक्त रोजच्या वेळेला घेतलं.
तिने पुऱ्या पाणी वगैरे आणलं आणि डायरेक्ट बनवायला लागली.
हां, तिने बनवलं का?
पुरी वगैरे ती घरून आणलं तिने.
हां, पण बनवलं कोणी? ज्यांना खायचं त्यांनी बनवायचं का?
हा, तिने नाही, तिने बनवून दिलं.
हां, अरे बापरे, तू पण.
हा, मी पण खाल्ली. मस्त.
हां, आणि काय केलं अजून?
अजून मी केक खाल्ला तिकडे, नूडल्स खाल्ले, Manchurian, French fries, pasta, Mirinda पिलो, मिरिंडा, कोका कोला पिलो.
काय? हां हां, सगळ्या पोरांनी आणलं होतं?
सगळ्या पोरांनी नाही.
हां,
खायला तर सगळ्या पोरांनी आणलं.
आणि ते बाबा मॅमने काय दिलं तुला? काय?
इरेजर.
मस्त, छान आहे रे. आणि शनाईने काय दिलं बघू तुला? तुझा छान फ्रेंड होता रे तो. रडला तो
हा.
खूप?
हा.
तुम्ही पण रडले का मग? नाही,
मी का रडू?
मग असं थोडी असतं दादा.
आता त्याच्या बर्थडेला जायचं तेव्हा भेटणारच आहे ना.
अच्छा, बड्डे. अरे हो रे, बड्डे पण आहे ना तर.
आणि आम्ही दर रविवारी ट्राय करणार सेंट्रल पार्कला भेटतो. मला जीवांशनी हे दिलं, एक पेन दिला आणि एक पेन्सिल दिली.
काय दिलं? जीवांश पण कुल सोडणार आहे?
नाही, तो असणार.
असणार आहे.
त्यांनी एक पेन दिला आणि एक पेन्सिल.
अच्छा, मस्त.
सण्याचा बर्थडे 26 मार्चला आहे, पण त्यांनी चॉकलेट आज वाटले.
हा, सगळेजण होते ना रे.
अजून काय काय केलं?
मला हे पण दिलं सणाईनी, चॉकलेट दिली.
काय? मस्त.
आणि अरण्याचा बड्डे नव्हता, बट तिने हे दिलं.
सगळे सामानच घेऊन आला रे तू school मध्ये आज. मग अभ्यास काहीच नव्हता का आज?
हम्म.
हां.
पुस्तक पण नव्हतं काढलं मी, फक्त कम्प्युटरचा क्लास झाला.
अच्छा, आणि कम्प्युटरच्या क्लासमध्ये काय केलं?
आमचं प्रोजेक्ट चेक केलं फक्त आणि मार्क्स दिले.
तुझा प्रोजेक्ट झाला होता कम्प्लीट?
कम्प्लीट नव्हतं झालं, पण तिथे करून घेतलं कम्प्लीट आणि दाखवलं.
हां, मग मार्क्स किती दिले?
टीचर बोलली, मार्क्सचं तर नाही माहित किती दिले, बट टीचर बोलली थोडासा प्रॉब्लेम आहे तरी तुला मार्क्स देते चांगले.
हां हां. हां का?
हा.
मग त्या घरी नाही काय करू शकत त्याला?
करू शकतो, पण आता झालं सगळे 13 प्रोजेक्ट्स होते टोटल.
हां. तू किती कंप्लीट केली?
13चे 13 केले.
एकच बाकी होता का फक्त?
हा, एक तयार केला होता अर्ध, थोडा बाकी होता, तो पण केला कम्प्लीट.
बाकी कुणाचं अजून बाकी होतं?
अजून खूप भरपूर पोरांचं बाकी होतं, फक्त सणाईचं कम्प्लीट होतं. आणि काही पोरांना तर एक पण प्रोजेक्ट नव्हतं त्यांच्या ह्याच्यात.
दरवाजा उघड.